मध्ये आपण जाऊया, काय तिथलं चित्र आहे सध्या आपण पाहतो.
वरळी डोम मध्ये आपण सध्या आहोत आणि वरळी डोम मधली गर्दी आपण दाखवतोय. आपण बाल्कनीवर आहोत आणि या बाल्कनी मधनं ही वरळी डोमची गर्दी इथे आपण बघतोय. पूर्णपणे 8000ची क्षमता असलेला वरळी डोम पूर्णपणे भरलेला आहे. साधारणपणे 12-12:15च्या दरम्यान ठाकरे बंधू आपल्याला व्यासपीठावर दिसतील आणि त्यांची भाषणं होतील आणि या दोन भावांना या एका व्यासपीठावर पाहण्यासाठी ही तुडुंब गर्दी आपल्याला वरळी डोम परिसरात पाहायला मिळतेय. आपण बघतोय शिवसैनिक आहे, मनसैनिक आहे, मराठी प्रेमी आहे, इतर काही पक्षातील नेते आपल्याला पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा पाहायला मिळतात आणि मराठीच्या मुद्द्यावर हा जो विजयी मेळावा त्याची आपण बघतोय, विजयी मेळावा जो आयोजित केलेला आहे त्यासाठीची ही गर्दी. संपूर्ण आपण हा डोमचा परिसर दाखवतोय, आपले कॅमेरामॅन अनिल संगरे दाखवत आहेत. संपूर्ण हा परिसर म्हणजे अगदी बाल्कनी सुद्धा, म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये. काही लोक आपण बघतोय खाली सुद्धा बसले आहेत. जो काही भाग आहे म्हणजे या सगळ्यामध्ये तिथे सुद्धा बसलेले आहेत. जिथे जागा मिळेल तिथे हे लोक बसतात, कारण त्यांना आतमध्ये यायचं आहे. अजून काही लोक बाहेर आहेत, बाहेर सुद्धा पर्यायी.